वास येतो.
तो बघा पुष्कर, हा बघा, हा बघा, हा बघा, तो खालच्या साईडला गेला.
किती मोठा असतो? हा, तो काय?
तो बघा.
हो, वास येतो चांगला. आवाज येतो ना.
हा. तो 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 गेला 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 इकडे डाव्या हाताला.
मोठे दगड आहेत तिकडे पाय द्या, म्हणजे पाय पण खाली घसरणार नाही. हा बघा शेकरूचा कॉल आहे का? हॅलो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज निघालो आहे जंगली जयगडला आणि या महिन्यातला हा माझा तिसरा ट्रेक आहे. त्याचबरोबर आज आपल्यासोबत जो ट्रेकिंगसाठी जो ग्रुप आहे तो पुण्याहून आला आहे आणि हेरम सर आहेत आणि त्यांचे मित्र आहेत, त्यांच्यासोबतचा हा आपला ट्रेक असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या सुंदर ट्रेकला. भैरवगड ट्रेकला जात असताना आपल्याला वन खात्याकडून 100 रुपये प्रति व्यक्ती एवढे शुल्क आकारले जाते. त्याबरोबरच सोबत Guide हा कंपल्सरी न्यावा लागतो. ऑफरोड आहे, वरच्या बाजूला जायचं इथून.
इथून जायचं आपल्याला आणि गाडी इथे पार्क करायची की गाडी
वरच्या बाजूला आहे.
हा बघा, व्हिडिओमध्ये हा दिसतो रस्ता. युट्यूबवरती असंच रस्ता दाखवतो.
तर हे आपले हेरम सर आहेत. यांचं आणि माझं जवळपास एक आठवडापूर्वी बोलणं चालू होतं आणि अखेर आज आमचं जायचं ठरलं. त्यानुसार आज ते त्यांच्या मित्र परिवारासोबत आपल्या इथे कोयना नगरीत दाखल झालेत आणि आता आपण आजच्या सुंदर अशा या ट्रेकिंगला सुरुवात करतोय. सर, तुमचं नाव?
माझं नाव अनंत भावे.
मनोज चोरडिया.
हेमंत भावे, दिलीप नाईक,
राहुल मुतकवी,
विनायक पाटील.
तर या सर्वांसोबत आजचा आपला हा ट्रेक चालू होणार आहे. तर चला निघूया आपण. आता आपला पुढचा जो प्रवास आहे तो पूर्ण या कोयना जंगलातून असणार आहे. ह्याला घोडतळ बोलतात.
अच्छा, घोडदळ.
हा, एक आपण आता 15-20 मिनिटाच्या चालणं करून आता इथे आलोय.
हां हां.
इथे या ठिकाणाला घोडतळ बोलतात. फ्रेश आहे, फ्रेश आहे.
अस्वलाची विष्ठा फ्रेश आहे, म्हणजे आत्ताच जस्ट गेलाय.
आणि
हो, आवाज कमी करा जरा. अस्वल गेला इथून, अस्वल गेलाय.
ही अस्वलाची विष्ठा अगदी फ्रेश आहे, म्हणजे आत्ताच
हां
हे
एक तासाभरापूर्वी इकडनं तिकडे गेला असेल,
हां,
तासभर पण नाही, अर्ध्या तासापूर्वी हे गेलं इथून.
म्हणून जरा
म्हणून गप्पा मग करा.
हे बघ, इथं जरा.
आणि हा पॉईंट बघायचा तुम्ही उभं राहून.
यस. अरे वा, क्लायमेट एकदम क्लिअर आहे आज. वा वा,
वाव.
बाबा सगळीकडे असंच थांबा हो. बबलू शेठ, तुम्ही पण आहे.
अस्वल दिसण्याची शक्यता दाट आहे. जंगलाचा भाग आमचा पूर्ण चालून झाला आहे आणि आता आम्ही गड चढायला सुरुवात करणार आहे.
कोणाचे माझी काळजी करू नका.
हा हा.
हा, मस्त वाटतंय, छान असा थंडगार वारा पण जाणवतोय. वाव, एकदम क्लिअर क्लायमेट आहे आज. बरोबर, मी माझा आज मेन कॅमेरा आहे तो घरी ठेवून आलो, कारण मागच्या आठवड्यात जेव्हा आलो होतो तेव्हा एवढं काही क्लिअर क्लायमेट नव्हतं आणि एवढं खतरनाक फील वाटतंय ना, जबरदस्त वाटतंय एकदम. छान थंडगार हवा पण आहे, बिलकुल थकवा नाही जाणवत. जेवढं आम्ही चालत येताना वर थकवा जाणवला ना, तो एकदम एक क्षणात दूर झाला.
तेव्हा हे पुरुष सारखे दिसतात ना.
हा, ते त्याचं फाउंडेशन आहे, जांभ्या दगडातलं फाउंडेशन आहे बघा.
हो हो, बरोबर.
तर आता आपण एक 10 मिनिटं चालणं झाल्यानंतर इथे बघा गडाच्या मुख्य दरवाजापाशी आलोय. हा गडाचा मुख्य दरवाजा असावा. इथे उजव्या साईडला जर पाहिलं ना तर जांभ्या दगडातलं त्याचं फाउंडेशन दिसतंय आणि हा मुख्य दरवाजाचा भाग इथला.
आणि या बाजूला बघितलं तर ही शिळांची माळ आहे बघा.
हो,
ते त्यातील काही 3-4 दगडच फक्त उभ्या स्थितीत आपल्याला बघायला मिळत आहेत. बाकीचे भूकंप जेव्हा झाला होता 1967 साली त्यामध्ये कोसळलेला भाग पण आहे तिथे. चला आता आपण गडाचा मुख्य दरवाजा आहे त्या साईडला आपण चालतोय.
हा एंट्रन्स दिसतोय.
हा एंट्रन्स हे बघा, अशा प्रकारे इथले जांभा दगडाचं जे फाउंडेशन आहे ते आपल्याला बघायला मिळेल इथं.
जांभा म्हणजे कोकणात चिरा.
चिरा, हां
ते चिऱ्याचे दगड आहे.
हो नाही, हे बघा आता हे जे फाउंडेशन आपण बघितलं ते चिऱ्याच्या दगडाचं आहे.
हा,
पुढे काही काळे दगड पण आहेत. हे
आणि हा खाली रोड दिसतोय का?
सगळ्यात लास्ट टाइम होता ना, तो सगळ्यात पहिल्यांदा गेला की परत.
हळूहळू जाणार आहे असं म्हटलं.
ब्रेक मारायला काय नाही येऊ का? चढताना नाही ना प्रॉब्लेम.
इकडे येण्यासाठी काहीसा अवघड भाग होता, आता तुम्ही बघितल्याप्रमाणे. तो चढून वरच्या बाजूला आल्यावर पुढे बघा असं एक मोडखळीस आलेलं असं थानाई देवीचं मंदिर आहे. हे अजूनही ह्या गडावर आपल्याला बघायला मिळेल.
हा बघा, हा आहे गडावरील महालाचा भाग आहे. इथे पण बघितलं तर हे जे हे दिसते बांधकाम दिसते, काळ्या दगडातलं बांधकाम आहे. ते वाचनात असं आहे की इथे महाल होता. <laughs> जवळ येत नाही का लवकर?
हो ना, मग पण पुढे पुढे चालतं.
हा बघा, इथं आता विहीर जे म्हणतात ना, गडावर प्रत्येक गडावर विहीर असतेच, तर इथली विहीर आहे ते बघा इथे आहे.
हा अच्छा, बाजूला.
पूर्णपणे मातीने भरलेली ही विहीर आहे. चला, जिकडे आता झेंड्याचा भाग आहे आणि मुख्य भाग आहे या गडाचा, त्या साईडला जाऊया.
मिरच्या तळायला लागल्या.
हा कुंभार्ली घाटाला पॅरललच आहे.
हा,
फक्त हा गव्हर्नमेंटचा रस्ता आहे.
आता कोयनेचं बॅकवॉटर म्हणजे वॉटर सगळं त्या बाजूला ना, डोंगराच्या पलीकडे आहे ना.
या साईडला, हा इकडे.
मराठे मराठे नावाच्या एसपी केलं.
ते टर्बाईन छोटे असतात ना ते एकदम अशी एवढी असतात अशी.
हा, ते दोन टाईपचे आहेत,
मला आधी वाटायचं खूप मोठे असतील म्हणून.
नाही, डिपेंड्स तुमची कपॅसिटी काय त्याची.
पेल्टन आणि फ्रान्सिस.
पूर्व संध्येला.
पूर्व दिवशी जयगडावर येऊन झेंडावंदन, हिंदवी स्वराज्यातलं पदार्पण.
तर फायनली जिथे आपण झेंडा आहे गडावर तिथे आलोय. इथून जर बघितलं तर समोरच्या बाजूला इकडे कुंभार्ली घाट आहे, इकडच्या बाजूला शिरगाव पोफळी आणि त्याचबरोबर पुढे बघितलं चिपळूण आहे, पूर्ण कोकणचा भाग आहे. इकडे बघितलं कोळकेवाडी आहे आणि या साईडला बघितलं तर पुढे वासोटा किल्ल्याचा भाग आहे, असं आहे. म्हणजे एकंदरीत हा जो किल्ला आहे तो टेहळणीसाठी असावा असा याचा उल्लेख आहे. त्याचबरोबर कुंभार्ली घाट किंवा इतर इकडच्या बाजूला लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला असावा असा उल्लेख माझ्या वाचनात आहे. इकडच्या बाजूला बघितलं तर ह्या पूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून डोकावलेला हा आपला हा जंगली जयगड आहे. त्याचबरोबर इकडे पाहिलं तर पंचधारा धबधबा तो या साईडला आहे. गड पूर्ण पाहून झालाय, आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. ऊन पण खूप लागतंय.
ते नाही त्यांनी हे केलं.
नाही, ते नाही का तुम्ही काहीतरी म्हणलं शूज मिळतात वगैरे, मग चला बस पंचायत होऊन जाईल.
नाही, ते कुठे तेव्हा बंदच होता
बंद होता कॅमेरा.
लगेच वैभव
गड उतरून आल्यानंतर इथे जे घोडतळ आहे तिथे आम्ही 5 मिनिटं विश्रांती केली.
ये वर ये.
इथे सर्वांनी इथलं या घोडतळाचं पाणी पिलं आणि मग आम्ही पुढे रवाना झालो.
बस एवढं सगळ्यांना पुरेल.
नमस्कार, मी हेरंब देवरे आणि इथे जे दिसत आहेत सगळे ॲव्हरेज एज आमच्या ग्रुपचं 55 आहे साधारण. 65 वयाचे पण आहेत इथे काही लोक आणि सगळे आठवड्यातनं दोनदा सिंहगड चढतात पुण्यामध्ये. आणि गेली अनेक वर्ष म्हणजे मोर दॅन 25 इयर्स प्रत्येकाचा हा उपक्रम चालू आहे. आणि आधी सुरुवातीला वेगवेगळे यायचे लोक आणि वारंवार भेटून भेटून मग असा हा ग्रुप फॉर्म झाला
तुमची एकमेकांसोबतची ओळख कशी झाली?
आहे त्या सिंहगडच्या उपक्रमामुळे.
गडावर येऊन येऊनच झाले.
सिंहगडावर येऊन येऊन. अच्छा, अरे वा.
गडावरचीच ओळख.
गडावरचीच ओळख आहे आमची. आणि मग आम्ही दर महिन्यातनं एक ट्रेक करायला सुरुवात केली आणि आत्तापर्यंत बरेच ट्रेक केले. आणि आमच्या ट्रेकचा म्हणजे मोडस ऑपरेंडी असा असतो की आम्ही पहाटे पोचतो, कुठे आम्ही मुक्कामी जात नाही. पहाटे अगदी पुण्यातनं 3 वाजता वगैरे पण निघतो आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही ट्रेक पूर्ण करतो. तसंच हा ट्रेक करायचं बरेच दिवस मनामध्ये होतं, पण इथे यायला परमिशन नव्हती, परमिशन मिळायची नाही पूर्वी, इतकं सोपं नव्हतं म्हणून राहून गेला होता. पण आज तो वैभवजींमुळे पूर्ण झाला मनसुबा. आणि अतिशय उत्तम जागा आहे. कोयनेचं जंगल आहे इथे. कोयनेचं बॅकवॉटर दिसतं काही वेळेला. नंतर पलीकडेच्या बाजूला पण एक कोळकेवाडी माझ्यामते ते धरण पण दिसतं.
हां, कोळकेवाडी.
आणि सुरुवातीला बराच प्रवास जंगलामधनं आहे आणि नंतर मग अशी उजाड वाट आहे थोडीशी, थोडंफार अवघड पण आहे, घसरडी वाट आहे, पण एकंदरीत मजा आली, खूप सुंदर आहे.
तुम्ही आत्तापर्यंत जेवढे ट्रेक केलेत आणि हा आजचा ट्रेक, त्यामध्ये तुम्हाला काय वाटलं, म्हणजे हा ट्रेक कसा वाटला?
हां, इथे म्हणजे मुळात वैशिष्ट्य याचं जंगल हेच आहे आणि जंगलातली विविधता आहे. सहसा ट्रेक करताना अगदी ट्रेकच्या तळापाशी झाडं असतात आणि नंतर मग थोडंसं म्हणजे झाडं कमीच असतात डोंगरावरती.
हो बरोबर.
पण इथे बऱ्यापैकी म्हणजे एक 70-80% ट्रेक हा सावलीमधून होता आणि मोठे मोठे वृक्ष आहेत आजूबाजूला आणि प्राण्यांच्या अस्तित्वाच्या खाणाखुणा पण दिसल्या आम्हाला. म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांच्या अस्वल, गवे यांच्या विष्ठा आणि काही अजून पाऊलखुणा म्हणा किंवा नखांनी खरवडलेलं, बरोबर, अशा खाणाखुणा दिसल्या आणि पाणवठ्याची जागा दिसली प्राण्यांची.
त्या अस्वलांनी खरवडलेलं, नखांनी खरवडलेलं.
तर एकंदरीत म्हणजे जंगलामध्ये आलो हे निश्चितच जाणवतं आहे. म्हणजे तो एक महत्त्वाचा भाग.
तर गड उतरून आता आम्ही इथे मानाईनगर गावात आलो आहे आणि इथे आता जेवण करणार. जेवण करून मग परतीच्या प्रवासाला लागू.
मी अर्धा तास भिरकी झाडांना.
तर मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.